राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये, ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि राम राम म्हणत जा, कारण खूप म्हणजे काय हाय हालो चाललं आहे ना, तर हे चांगलं नाही आहे. कलियुगामध्ये राम राम जर म्हटलं ना तर खूप चांगलं राहील, आपल्या स्वतःसाठी चांगलं राहील. तर चला ठीक आहे, आता मी सगळे कामं झाले आवरून. हा व्हिडिओ बरोबर येईनात, प्रॉपर बनवणं होईनात मला व्हिडिओ. का आता पोरगं दीपक गेलेला आहे, बारा तेरा दिवस फिरायला गेलेला आहे, अजून आलेला नाही आहे. तर व्हिडिओ पण पडत नाहीत माझ्या वेळेवर. तर काय करणार आहे, चला ठीक आहे, सगळं बघावं लागतं ना, तर सगळीकडे लक्ष होत नाही देणं. आता आज आज इतके काम आहे, इतके काम आहे, तुम्हाला मी काही सांगू. आता आपण जाऊ दुकानाकडं. आता वाजले दहा. दुकानाकडे चक्कर मारू. आज ती एक मुलगी येणार होती दुकानामध्ये कामाला. आता बघू ती आली की नाही, तिला सांगायचं कुठं काय करायचं काय नाही. आणि माझ्या पट्ट्या पण तुटलेल्या आहे. पट्ट्या म्हणजे चैन, चैन म्हणजे पट्ट्या. प्रत्येकाची भाषा वेगळी वेगळी राहते. आमच्या इकडे चैन म्हणतात, इकडे पट्ट्या म्हणतात. तर ते आम्हाला सोनाराकडं पण जायचं होतं. सोनाराकडं जाणं झालं आज तर जाऊ, नाही तर मग उद्या जाऊ पट्ट्या बनवायला, चैन बनवायला. आता तिथून आल्या मग आता दुकानावर, दुकानात जाऊ, दुकानात सगळं कामाची झाडझूड लावू आणि दुकानातून आल्यावर मग आपण करू डाळ चकुल्या. आज भाजीला काही नाही, भाजीला येणार आहे वैशूच्या इथून खूप वानवाळा येणार आहे. कारण <clears throat> वैशूनं रात्रीच फोन केला होता मला, म्हणे भाजीपाला आणू नको आई, आमच्याकडं खूप आलेला आहे वानवाळा, तर तुला पण देते. तर तिच्या तिच्या तिकडून खूप भाजीपाल्याचा वानवाळा येणार आहे, तर मग त्याच्यामुळं आज तर नाही, मग आज आपण डाळ चकुल्या मस्त छान बनवू. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, जाऊ आपण आता दुकानाकडं. दुकानात गेल्या बघू काय करायचे. आणि असंच प्रेम देत जा मला, भरभरून द्या. मी तुमच्यापर्यंत प्रॉपर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करीन, चांगले चांगले व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करील. आणि दुसरी गोष्ट, स्वतःच्या जीवावरच काही पण मी करते. ह्या वयात मी सगळं काही शिकते, शिकायचा प्रयत्नच करते. मी हात धरून बसत नाही की मी कसं शिकू. मी शिक उत्सुकता राहते मला की हे कसं शिकलंच पाहिजे, शिकलंच पाहिजे. तर चला ठीक आहे, हे ना घेते दोन चार, का आता खायला पण टाईम नाही. आणि चलत चलत दुकानाकडे जाता जाता मी तोंडात टाकते आणि खाते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो आले दुकानात. आता आपल्याला ना तिकडून ना एक बॉक्स आहे आपला माल ठेवायचा, काचेचा बनवलेला आहे, तर ते आणायचं आहे शेजारच्या गोडाऊनमध्ये आहे. तर चला ठीक आहे, आपण ते घेऊन येऊ.
नहीं, शैम्पू दे दो क्लिनिक प्लस एक.
आपण जाऊ आता इथं या शेजारच्या गोडाऊनमध्ये. इथून आपल्याला तिकडे बॉक्स न्यायचा आहे. धर, उघडा उघडता येईल का तुला? काय उघडू मी?
मी उघडते.
मग आपण आता हे शटर उघडून इथं जाऊ मध्ये.
जरा फाटायला लागले ना आटकलं धर. ते भरले घेतले.
नाही घेते ना.
हां, ते धरा असं ते तिथं नेऊन ठेवी, म्हणजे आपण ते लावून देऊ. म्हणजे हे सगळं असं थोडं थोडं इकडे सामान पडलेलं होतं, तिकडे नव्हतं विकायला. मग आल्यावर मी आता सगळं काढून दिलं थोडं थोडं. आता ता तांदळाचा कट्टा पण काढायचा आहे इकडून. इंद्रायणी रात्री गिऱ्हाईक वापस जावं लागले इंद्रायणी तांदळाचे. तर आता हे काढून देऊ, मग नंतर घरी जाऊ आपण स्वयंपाकाला. आले दुकानात पण कुठलंच काहीच काम झालं नाही. आता चालले मी स्वयंपाक करायला. तर आता ही पण नवीन आहे, तिला काही आज समजणार नाही. आता मी जर असं सांगितलं असतं तिला, मग करते तिचं तिचं हळू सांगितलं तिला. आता जेव्हा आपण स्वयंपाक करा, आता आज करायचे आपल्याला डाळ चकुल्या, बाकी काहीच करायचं नाही. डाळ चकुल्या खाऊ आणि आरामशीर सो जाव.
तेल कॅन हो फोट तुमचं जायचं का?
मित्रांनो, आले मी घरी. आता का आता डायरेक्ट स्वयंपाकाला लागले. साडेबारा वाजले, साडेबारा वाजता घरी आले. आता आपण हळद टाकू आणि मुगाची डाळ शिजवून घेऊ पटकन. आता याला न शिजवायला ठेवू. मैत्रिणींनो, झालं बघा. काय झालं आपलं ची डाळ आहे ना, दोन शिट्ट्याच घ्यायच्या, जास्त घ्यायच्या नाही, कारण आपण आता डाळ चुकल्यामध्ये पण शिजणार आहे ना. आता इथं आपण पीठ मळून घेऊ दोन चार पोळ्याचं, दोघं पुरते आमच्या. किती लागणार दोन दोन पोळ्याच्या जरी डाळ्या डाळ चकल्या झाल्या तरी. आणि इकडे लसूण वगैरे आपण सोलून घेतलेला आहे, कढीपत्ता कोथिंबीर पण नाही. आता याला ठेसून घेऊ आपण खलबत्त्यामध्ये. डाळ शिजली आहे, लय उडाली बघा, शिजली. दोनच शिट्ट्या घेतल्या, जास्त नाही घ्यायची, कारण मुगाची डाळ आहे ना, त्याच्यामुळे काय होतं लवकर शिजल्या जाते. तर आता पीठ मळून घेऊ आणि फोडणी देऊ. झाली डाळ डाळ झाली मैत्रिणींनो. थोडीशी एक दोन शिट्ट्या घेतल्या, त्याला लावून आता मीठ टाकू आपण. त्याला ना थोडंसं असं करून घेऊ. आणि पीठ पण मळून झालंय आपलं. आता आपण ना पाणी गरम करायला ठेवू. आपल्याला डाळ चकुल्या टाकायला थंड पाणी वतायचं नाही, गरम पाणी करू. त्याच्यानंतर आपण काय करू, लसूण ठेचून घेऊ खलबत्त्यामध्ये आणि फोडणी देऊ चांगली मस्त झणझणीत. पाणी गरम झालं, इकडे आपण भांडं ठेवलं आहे, ह्याच्यात आपल्याला फोडणी द्यायची. आता आपण ना लसूण घेऊ मस्त ठेसून. आणि मैत्रिणींनो, हिवाळा चालू झाला का चटर बटर शेंगुळे धपाटे, तुमचं काय राहतं ते अजून भरपूर काही काही डाळ चकुल्या धिरडे थंडीचं खाऊशी वाटतं असं. तर चला ठीक आहे, आता आपण आणि थोडंसं आमच्या बाबांना ना काय लागतं तेलकट, खूप तेल लागतं, मला तेल कमी लागतं, त्याच्यामुळं आज ना थोडंसं तेल जास्त टाकते. डाळ चकुल्याला तेल टाकलंच पाहिजे थोडंसं, मला तर नाही आवडत पण मग त्यांना ना खूप तेल लागतं.
तर आपण फोडणी देऊन घेऊ याच्यात छान मस्त. गरम होस तर आपण कुटून घेऊ. लसूण गरम करून घेतलं आपण, टाकू मोहरी, आपण टाकू जिरे, आपण टाकू लसूण, कढीपत्ता. खूप छान वास येते मैत्रिणींनो. गॅस बंद करून घेतला आहे. आपण टाकू त्याच्यात लाल मिरची पावडर, झणझणीत डाळ चकुल्या, थोडीशी हळद टाकायची, वरणामध्ये टाकलेलीची हळद. आणि आपण आता याच्यात टाकू, त्याला ह्याच्यात टाकू. आता आपण गरम पाणी करून घेतलेलं होतं, हे याच्यात टाकायचं. हां, त्यात टाकायची आपल्याला डाळ, मुगाची डाळ थोडीशी चाळ करून घेतलेली आहे, थोडं शिजवून आता विसळून टाकायचं गरम पाण्यानं. हं, बघा थंडीचं असं खूप खाऊशी वाटतं काही काही. आणि आता आपण बघू शकता बघा कसं मस्त छान तेल तेल आले. आता आपण काय करायचे, याला चकुल्या करून टाकायच्या. डाळ जास्त टाकायची, चांगले लागत आहेत मस्त. बघा टाकल्या छान मस्त. आणि आता इकडं पाणी गरम करायला ठेवलं थोडंसं, का कमी बिमी पडलं तर. आता बारीक गॅस करू, पाणी शिजू देऊ. ह्या तीन चपात्याच्या तीन पोळ्याच्या दोघापुरत्या डाळ चकुल्या केल्या. आता आपल्याला शिजू द्यायचं चांगलं मस्त. बघा कलर किती भारी आला आहे, तरी कोथिंबीर वगैरे नाही. तर आता आपण पाणी गरम केले का तर कमी जर पडलं तर टाकायसाठी हे भांडं आणलं होतं बघा आपण त्या दिवशी, दही विरजन करायला भरून ठेवलं होतं दोन चार दिवस. आणलं तसं पाणी पाण्याने भरून ठेवलं. बघू आता कसं आहे ह्याच्यात ना आपण ना आता आज ना दही टाकू विरजायला. मग कसं दही होतंय तर तुम्हाला मी सांगते.
इतकं पाणी गार लागायले तुम्हाला मी काय सांगू, खूपच गार. असं बर्फ बर्फ कसं असतं असं लागायला लागले पाणी ह्याच्यातलं. तुम्हाला काय सांगू आता, बर्फपेक्षा गार लागायला. दही किती गार लागेल बघा तुम्ही आता याचं इमॅजिन करा. एकदम पौष्टिक आयुर्वेदिक. तर धुवून घेतला आता. आता अजून एकदा आता दही नाही आणलं मी, दुकानातून गेल्यावर दही आणते. आता याच्यात असंच अजून पाणी भरून ठेवू आणि आता दुकानात परत गेले का मग दही घेऊन येऊ, दूध घेऊन येऊ आणि याच्यात नंतर हिरजण टाकू आपण. इतकं गार आता तुम्हाला काय सांगू, फ्रीजपेक्षा गार आहे. बघा मस्त झाल्या बघा छान डाळ चकुल्या. वैशू पण आलेली आहे, भाजीपाला घेऊन आलेली आहे. आता आपण इथं डाळ चकुल्या टाकू. मस्त खूप भारी झाल्या बघा. त्याच्यानंतर आपण टाकू इथं तूप टाकायचं आपल्याला. आता गावठी तूप तर नाहीच आहे घरचं, रा गोवर्धनचं तूप आहे. डाळ चकुल्यावर तूप टाकून घ्यायचं. हे बघा कांदा घेतला इथं चिरून. आता दोन तीन घास खाऊ आम्ही. आणि मला ते पट्ट्या करायला जायचे सोनाराच्या इथं पण जायचे आपल्याला. बाबाला जेवायला पाठवू, त्यांचं जेवण झालं का मग आपण जाऊ. आणि त्याच्यानंतर इथं बघा आता आली अंधार पडला आहे, तिकडं ना काम चालू आहे, त्याचा आवाज यायला बघा. हे कारले, फ्लावर, कोबी आणि वालाच्या शेंगा वानवाळा घेऊन आली वैशू. चला आता आपण जेवण करू आणि दुकानात जाऊन दुकानातून आपण जाऊ सोनाराच्या इथं पट्ट्या बनवायच्या आहे मला तुटलेल्या. चालले मी बँकेत पण चालले आणि सोनाराच्या दुकानात चालले. ही मालकीन बसवली आता इथं दुकानामध्ये आणि बाबा गेले जेवायला. आता चला आपण जाऊ गावात.
तुझी ही बाटली आहे बघा, शा पंच्याऐंशी रुपयाला पडेल, पंच्याऐंशी.
द्या बरं एक.
माझा हप्ता कमी असते तुम्हाला त्याची. तिथं तुम्ही दोनशे पंच्याहत्तर मिळते. फायदा.
अजून काय?
घेतलं ना.
पंच्याऐंशी मागतो आम्ही. दिसतंय का? हं.
एकशे पंच्याहत्तर.
हं.
बरोबर.
गाडी बी आता तुला पाहून.
ओके.
मला पाहून ना, मला पाहून तुम्ही पाठ
हा ना.
हो, आता पडले असतं आता बाई आहे का
करते.
हा ना.
या डॉक्टर बाई काय ते बोलले तुम्हाला बघून?
हा, मग काहीतरी बोलले मी.
त्या बाईला काही नाही, ऑपरेशन बिपरेशन होईल माझं सगळं. त्या पोराला सकाळी माणूस विचारित होता, मला नाव सुद्धा आठवण लवकर, न- नंतर आठवलं.
हं.
कोण मोठ्या पोराचं काय नाव आहे तुझे? ऋषी.
ऋषी
ऋषी आडनाव काय आहे?
काय गं?
बोराडे.
बोराडे.
ऋषी बोराडे कुठं राहतो म्हणून
ये ना. हा, तिकडून जाऊन तिकडे कप्पा असून खाली त्या कप्प्यात
कोण म्हणतो?
पेंटर आहे ना तो.
हा हा.
नंतर लावून दे, मी नंतर जाऊन घेऊ.
नंतर माझ्या लक्षात आलं का बाई, हा इथं राहतो तरी आपल्याला सांगता नाही.
थोडं दूध येतात. मी येते चहा पिऊ.
जा जा, बोलत बोलत जा पटकन, जा जा
पेंटर होता का?
पेंटर पाहिजे होतं त्याला.
पटकन. आली का?
मग आले, लगेच आले ना, आले. चहा करू आपण. चहा प्यायला आले मी घरी. आता दूध पिशवी येते, आता घेऊन आले. दूध गरम करू आणि मस्त मिरे टाकून चहा करू. थंडीचा चहा पिऊशी वाटतं सगळ्यांना. तर चला ठीक आहे, आता दूध गरम करायला ठेवते आणि मग चहा ठेवते एक साईडला. साखर पण संपली होती घरची. आता आता दुकानात नाही जात ना, साखर पण घेऊन आले. सकाळी लक्षात होतं पण मग ना आता येताना लक्षात नव्हतं राहिलं. मग आमच्या बाबांना आठवण दिली. ते आले होते ना चहा प्यायला आता घरी, तर ते म्हणे साखर नाही. मैत्रिणींनो, आता थंडी पडली, जास्त थंडी वाजायली. आता बघा, रोजचेच कपडे लवकर मला धुणं होत नाहीत. आता स्वेटर काढावं लागतील, परत ते वाढवा स्वेटर धुवायचे कामं. आणि दोन तीन दिवसापासून अजिबात अंग टाकलं नाही आहे, कारण कामच एवढे आहे. आता चहा घ्यायचा आहे आपल्याला आणि परत जायचं आहे दुकानाकडं. तर चला चहा घेऊ आधी आणि नंतर स्वेटर काढू. आता थंडी वाढली, आज थंडी वाजते थोडीशी. स्वेटर काढलं बघा, थंडी वाजायली. हे सफेद स्वेटर आहे, ह्याला ना इतकं मळमळ, इतकं घाण होतं आहे. दुसरं एक आणलेलं आहे, दीपकने मला फिरायला गेलं होतं तेव्हा एक आणलेलं आहे. तर ते खूप मोठं आहे, म्हणजे ते लॉंग आहे असं नाही का, ते बाहेरच्या देशातले लोक घालते जास्त तसं आहे ते. तर त्याला टोपी पण आहे, ते टोपी घेतली की इथपर्यंत येते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आपण स्वेटर घालू आणि दुकानाकडे जाऊ. किलो काय?
एक किलो बेसन, एक किलो मैदा, पावशेर रवा,
पावभाजी मसाला आहे आणि काय म्हण काय काय अगरबत्ती पुडा.
एक तेल पिशवी.
एक किलो बेसन बी काढायला लागून गेलं, काहीच नाही आहे. अर्धा किलो बेसन देऊ.
हा द्या.
अगरबत्ती कोणता द्यायचा? एक दहा का मोठा?
प्रेमराज.
मोठा का पूर्ण का?
मोठा. एक किलो मैदा.
तेल पिशवी मुरलीचीच आहे.
मुरली नाही संपली, काय उगाच गपचीप ये.
ए, सोयाबीन तर ती
हा, तुमचं नाव सांगा बरं.
हा माझं नाव सांग बोल.
सोयाबीन सोयाबीनचं काय नाही ते घ्यायचं म्हणून.
मग अजून सांग.
हं.
एक किलो मैदा, पावशेर रवा.
हो पावशेर येत नाही, अर्धा घे.
आवर द्या.
मग का. हं, बर. सफेद उडीद डाळ पावशेर, अख्खे मसूर पावशेर, छोले पावशेर बरोबर.
पाच किलो गहू झालं.
ये का पाच किलो काय नाही.
तिथे पाचशे
मी काय
पावशेर पाव मसूर डाळ, मसूर डाळ, मसूर डाळ, सफेद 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 उडीद डाळ.
गव्हाचं बांधून ठेवलंय का?
काय ते काय तिथं?
मैत्रिणींनो, आमच्या इकडे थंडी पडली आहे, तुमच्या इकडे पडली का? इकडं खूप थंडी आहे. मी स्वेटर वगैरे घालूनच गेले होते चहा घ्यायला आले तेव्हा. तर आता वाजले साडेनऊ, मी साडेनऊला घरी आले. आता बघू पोटा पाण्याचं काय आहे. आणि चला ठीक आहे मैत्रिणींनो, रेसिपी टाकायला खूप वेळ लागतो, तर रेसिपी घेत नाही माझी, कारण त्याला ना खूप प्रॉपर वेळ द्यावा लागतो रेसिपीला. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चांगले चांगले व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करेल मैत्रिणींनो. शुभरात्री सगळ्यांना. हा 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 व्हिडिओ आपण आता इथंच संपू, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला ठीक आहे.